Amravati Lok Sabha मतदारसंघाच्या भाजप महायुतीच्या उमेदवार नवनीत_राणा यांनी नामांकन दाखल करताना आपल्या संपत्तीचं विवरण दिलं आहे. नवनीत_राणा यांच्या उत्पन्नात 5 वर्षात वार्षिक 253% वाढ झाली आहे. त्यांच्याकडे 5 कोटी 32 लाखांची जंगम संपत्ती आहे, तर 5 कोटी 25 लाख 17 हजार 235 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. Lakhwinder Singh, Sahana property limited, Troscon developers private limited, Sahana builders, Vikas Kejriwal तर एस सिटी अशा विविध नावाने कर्ज आहे. भाजप महायुतीच्या उमेदवार नवनीत_राणा यांच्याकडे 10 कोटी 57 लाखांची स्थावर व जंगम संपत्ती आहे. 5 कोटी 32 लाखांची जंगम संपत्ती तर 5 कोटी 25 लाख 17 हजार 235 रुपयांची स्थावर मालमत्ता नवनीत राणांकडे आहे. अमरावती लोकसभा भाजप महायुतीच्या उमेदवार नवनीत_राणा यांनी आपल्या संपत्तीचं विवरण नामांकन दाखल करताना दिलं आहे. त्यांची बँकेत लाखो रुपयांची संपत्ती तर लाखो रुपयांचं विविध नावाने कर्जही आहे. नवनीत_राणा यांच्या उत्पन्नात 5 वर्षात वार्षिक 253% वाढ झाली आहे. लखविंदर सिंग यांच्या नावाने 35 कोटी 32 लक्ष, सहाणा प्रॉपर्टी लिमिटेड यांच्या नावाने 205 लक्ष, ट्रॉस्कॉन डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड नावाने 150 लक्ष, सहाणा बिल्डर्सच्या नावाने 170 लक्ष, विकास केजरीवाल नावाने 24 लक्ष 75 हजार तर एस सेठी नावाने 70 लक्ष रुपयांचं कर्ज आहे. नवनीत_राणा यांचा सन 2022-23 मधील उत्पन्न 15,00,456 रुपये असून नवनीत_राणा यांच्याकडे हातात केवळ 3,78,140 रुपये आहेत. नवनीत_राणा यांच्याकडे 65 लाख रुपयांच्या 2 फॉर्च्युनर गाड्या आहेत. शिवाय बँक खात्यात ठेवी आहेत. मुंबई पंजाब नॅशनल बँकेत 1,63,000, HDFC bank Mumbai येथे 2,03,000, अमरावती SBI बँकेत 17,66,888 रुपये याप्रमाणे ठेवी आहेत. नवनीत_राणा यांच्या नावाने SBIचं कार लोन 27,06,265 इतकं आहे. नवनीत_राणा यांच्या नावाने 842 ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत, ज्यांची किंमत 55,37,667 रुपये आहेत.